देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हो हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। सापा धारे गारे गामा पासा बम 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 बोले, ए बम चिक बोले, और मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे। भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं, ऐसे भी सोचो ना, सोचो सूरज रोज नहाए या बाल भिगो के ये बुद्धू बनाए हमें, ये सारे तारे टिमटिमाए या फिर गुस्से में कुछ बड़बड़ाते रहे। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले।
और रट रट के क्यों टैंकर फुल, आंखें बंद तो डब्बा गुल। ओए बंद दरवाजे खोल रे, हो जा बिंदास बोल रे। मैं भी हूं, तू भी है, ओ मैं भी तू भी, हम सब मिलके बम चिक बम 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 बम।
मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोल रे.
ऐसी रंगों भरी अपनी दुनिया है क्यों? सोचो तो सोचो ना, प्यार से चुन के इन रंगों को किसी ने सजाया ये संसार है जो इतनी सुंदर है अपनी दुनिया.
आज कुठला डे आहे? बरोबर, आज आपला शनिवार आहे, आनंददायी शनिवार, दप्तरमुक्त शाळा. या निमित्ताने आपण काहीतरी नवीन खेळ घेत असतो, बरोबर आहे की नाही? हां, तर आपण तुमचं अवधान केंद्रित राहण्यासाठी आणि त्यामधून तुमचं आनंद पण मिळणार आहे आणि थोडासा अभ्यास देखील होणार आहे, यासाठी छोटासा खेळ घेणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला काहीतरी माहिती विचारते आहे, ती तुम्ही सांगायची आहे. तुम्हाला सजीव आणि निर्जीव माहीत आहे का? Very good. मग सांगा मला, सजीव म्हणजे काय? Very good. ज्यांच्यात जीव आहे ते सजीव. आणि निर्जीव म्हणजे काय? Very good. तर मला तुम्ही सजीवांचे लक्षणं सांगायचे आहेत. सांगा बरं, पहिलं लक्षण काय आहे सजीवांचं? Very good. सजीवांची वाढ होते. दुसरं लक्षण सांगा. Very good. आणि तिसरं लक्षण? सजीवांची वाढ होते, अन्न पाण्याची गरज असते. अजून? Very good. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात. मला सांगा, निर्जीव म्हणजे काय? हा, मग मला सांगा, निर्जीव हालचाल करतात का? त्यांची वाढ होते का? हा, तुम्हाला हे सर्व माहीत आहे, बरोबर आहे ना? हा, मग मला सांगा, सजीवांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Living and. मला सांगा, सजीव आणि निर्जीव याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Living and non living, बरोबर की नाही? हा, तर बघा, तुम्ही एका गोलमध्ये उभे आहात, बरोबर आहे? आणि तुमच्या बाजूला दुसरा गोल आहे, आहे की नाही? तुम्ही एक गोल केला आहे आणि तुमच्या बाजूला दुसरा गोल आहे. तर तुम्ही ज्या गोलमध्ये उभे आहात तो आहे सजीवांचा गोल. कुठला आहे?
आणि तुमच्या बाजूला जो दुसरा गोल आहे तो आहे निर्जीवांचा गोल. तर आपण एक छोटासा खेळ खेळणार आहोत. मी काही नावं सांगणार आहे, त्याच्यामध्ये काही सजीव असतील, काही निर्जीव असतील, बरोबर? सजीव असतील, ज्यावेळेस मी सजीवांचं नाव सांगेल त्यावेळेस तुम्ही आहे त्याच गोलमध्ये उडी मारायची आहे आणि ज्यावेळेस मी निर्जीवांचं नाव सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला बाजूच्या गोलमध्ये उडी मारायची आहे. म्हणजे तुम्ही आहे त्या ठिकाणी सजीव आणि तुमच्या बाजूला काय आहे? निर्जीव. तयार आहात खेळायला?
निर्जीव, सजीव, सजीव. अय, तू गेला.
चला बाहेर व्हायचंय. जो आउट झाला त्याने बाहेर जाऊन बसायचं, बाकावर बसा.
या निर्जीव, सजीव, सजीव, निर्जीव, निर्जीव. गेला गेला सजीव. तुमच्या जण गेले आउट.
मला सरांनी सजीव आणि निर्जीवाचे कोणते कोणते गोल आहेत ते सांगितले, बरोबर आहे की नाही? हा, सजीवांचा गोल कुठला आहे, निर्जीवांचा. तुम्हाला ज्यावेळेस सजीवांचं एखादी नाव सांगेल त्यावेळेस तुम्ही आहे त्याच ठिकाणी सजीवांच्या गोलमध्ये उभे राहणार आहात आणि निर्जीवांचं नाव सांगितल्यावर दुसऱ्या गोलमध्ये उडी मारायची आहे आणि जो चुकला तो या खेळातून बाद होईल. ओके, चालेल ना? तयार आहात? गवत, वीट. मागचे कोण? मी तुम्हाला काही सजीवांचे निर्जीवांचे नावं सांगणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात तो सजीवांचा गोल आहे आणि ज्यावेळेस निर्जीवांचं नाव सांगेल त्यावेळेस तुमच्या बाजूच्या गोलमध्ये उडी मारायची आहे. खेळासाठी तयार आहात? गवत, वीट, झाड, बैलगाडा. दर्शन गेला, दर्शन बाजूला हो. बैल, बॉटल, बेडूक, खुर्ची, फळा, वाघ, सिंह गेली, बकरी, म्हैस, टेबल, घसरगुंडी, रिंगा, चॉकलेट.
चल चल.
मगर, फुलपाखरू, मुलगी, सिद्धार्थ, शाळा, दगड, कापूस, कपडे, आंब्याचं झाड, सरडा, पाल, मगर, केकड, मासा, काठी, झेंडा, लाकूड, फळा, कासव. तुम्ही का लेट उडी मारतायत? लेट करण. माणूस, गाय, दिव्या, केसांची पिन. तुम्ही दोघं गेल्या. केसांची पिन सांगितली ना, केसांना लावायची पिन बोलली ना. निर्जीव आहे का सजीव आहे? <laughs> लक्ष कुठं होतं? हा, तीनच सण बाकी आहेत आपल्या खेळाचे. हत्ती, शूज, घड्याळ, बांगडी, म्हैस, गोगलगाय, बलून, पायातल्या साकळ्या, आळूची पानं, आळूच्या पानाचं झाड, रोप, किडे, कागद, खेळायचे खेळणे, माणूस, कोंबडी, शेळी, मेंढी, गाडी, डबा. अरे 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 अरे, गेली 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 गेली. दोनच जण राहिलेले आहेत आता. तुमची मॅडम, माती, वीट, लाकूड, काठी, ससा, तुमचा युनिफॉर्म गेला, देवेश गेला. चला सर्वांनी, पहिले पण पल्लवी जिंकली आणि आता देखील पल्लवी जिंकली. टाळ्या वाजवा सर्वांनी जोरात. हाय. आज आपला शनिवार आहे की नाही? आपण काहीतरी नवीन माहिती मिळवणार आहोत, बरोबर? तुम्ही दुकानावर जातात, चॉकलेट घेतात, वेफर्स घेतात, पण त्याच्यावर काहीतरी लिहिलेलं असतं, काहीतरी माहिती असते. कधी विचार केला का याचा? बघितलंय का? त्याच्यावरची माहिती वाचली का कोणी? नाही वाचली? नाही वाचली ना? हा, तर आपण बघा, आपल्याकडे या चॉकलेट आहेत, है ना? कॅडबरी आहे की नाही? मोठ्या मोठ्या चॉकलेट बघितलं आहे? हा, ही कोणती चॉकलेट आहे? Dairy milk. कोणती चॉकलेट आहे? या चॉकलेट विषयी आपण माहिती मिळवणार आहोत, बरोबर? हा, इथं काय लिहिलेलं आहे? कॅडबरी, बरोबर? आणि हे काय? Dairy milk. Milk म्हणजे काय? मिल्क म्हणजे दूध. Very good. दुधाची चॉकलेट बनवलेली आहे ना? मग हे बघा, मागच्या साईडला तुम्ही वेफर्स घेतात, चॉकलेट घेतात किंवा काहीतरी आपण हे लाडूचे पाकिट आहेत, याच्यावर मागच्या साईडला काहीतरी माहिती असते. ती कधी वाचण्याचा प्रयत्न केलाय का कोणी? नाही ना? मग याच्यात काय काय असतं याची माहिती आपण मिळवणार आहोत. बघा, याच्यावर दिलेली आहे तुम्हाला किंमत. किमतीसाठी काय लिहिलेलं असतं इथं? MRP. काय असतं? आणि रुपीचं R आणि S असं असतं. बाळा, इथं काय लिहिलेलं आहे? MRP आणि RS आहे की नाही? राजश्री, मग बघ इथं लिहिलेलं आहे, किती रुपयाची चॉकलेट असेल ही?
20 रुपयाची, बरोबर ना? बघा, इथं छोट्याशा बारीक अक्षरात लिहिलेलं असतं MRP. म्हणजे तुम्हाला बाळा, हे बघा, तुम्हाला ही चॉकलेट कितीची आहे किंवा बिस्किट कितीचं आहे, वेफर्स कितीचं आहे, त्याची किंमत पण कळायला पाहिजे की नाही? बरोबर देतोय की नाही देतोय? आणि त्याचप्रमाणे मागे सर्व माहिती लिहिलेली असते. या चॉकलेटमध्ये काय वापरलेलं आहे, कोणते कोणतं प्रमाण किती घेतलेलं आहे, सर्व याची माहिती या ठिकाणी असते. बघा, हे काय आहेत? लाडू आहेत ना? मग लाडूवर काय काय लिहिलेलं आहे ते बघणार आहे. काय लिहिलेलं आहे बेटा? वाचतं, वाच.
हेल्दी हो जाए.
Very good. मग याची किंमत किती आहे? कुठं दिसली का तुला किंमत? ही बघ, ही किंमत आहे. हे बघ, MRP आणि रुपीजचा R टाकलेला आहे इथं, बरोबर आहे? किती रुपयाचं आहे मग हे?
15.
15 रुपयाला एक पाकिट आहे ना? हा, मग इथं हे पण दिलेलं आहे क्वांटिटी, म्हणजे किती पीस आहेत, किती आहेत मग इथं?
6.
6, बरोबर आहे की नाही? हा, इथं काय काय वापरलेलं आहे ते सुद्धा इथं ग्रॅममध्ये, पर ग्रॅममध्ये सर्व त्यांनी दिलेलं आहे. एनर्जी किती आहे, टोटल फॅट्स किती आहे, प्रोटीन किती आहे, बरोबर आहे की नाही? हा, हे वाचता येईल का बाळा तुला? काय आहे?
साईराम.
हा, ही कंपनीचं नाव आहे, साईराम कंपनीचं नाव दिलेलं आहे. आणि हे काय आहे?
खास उपास के लिए.
हा, Very good. आणि हे काय आहे?
राजगिरी लाडू.
आणि राजगिऱ्याचे लाडू. म्हणजे बघा कसले लाडू आहेत, या कंपनीचं नाव आहे, कितीला आहे, किती क्वांटिटी आहे, याची सारी माहिती या ठिकाणी असते. मग याच्या पुढे तुम्ही कोणतेही वेफर्स घेताना किंवा बिस्किटं घेताना प्रत्येक गोष्ट चेक करून घेणार आहात का? आणि याच्यावर एक्सपायरी डेट पण असते. एक्सपायरी म्हणजे संपून गेलेली डेट, याविषयी सुद्धा तुम्ही माहिती मिळवायची. संपून गेलेली डेट असेल तर घ्यायचं का नाही? गोळ्या औषधांवर सुद्धा तसंच असतं, संपून गेलेली डेट, एक्सपायरी डेट असते. मग काय करायचं, दुकानावर गेल्यावर जेव्हा वेफर्स घेणार, चॉकलेट घेणार, बरोबर आहे की नाही, कुठलीही वस्तू घेणार तर ती वस्तू किती रुपयाची आहे, त्याच्यात काय काय वापरलेलं आहे, बरोबर आहे की नाही? त्याचप्रमाणे खास करून विशेष लक्ष कोणत्या याच्यावर द्यावं लागेल तुम्हाला? गोळ्या औषध असतात, त्याच्यावर पण किंमत दिलेली असते आणि ते उत्पादन कधी तयार केलेलं आहे त्याची पण तारीख असते आणि एक्सपायर म्हणजे कधी संपणार आहे त्याची पण तारीख असते. मग संपलेलं आपण खाल्लं पिलं तर चालेल का? आपल्या आरोग्यासाठी ते खूप घातक आहे, बरोबर आहे की नाही? मग अशा वस्तू आपण विचार केला पाहिजे की घ्यायचं का नाही घ्यायचं, कधीपासून कधीपर्यंत आपल्याला वापरायचं आहे, बरोबर आहे ना? हो ना गायत्री, बरोबर आहे की नाही? एक्सपायरी झालेलं तुम्ही हे अन्न खाल्लं चालेल का? याच्यातलं काही नाही चालणार, नाही चालणार ना, ते खराब झालेलं असेल. म्हणून जेव्हा कुठलाही उत्पादक एखादी साधन तयार करतो त्याच्यावर लिहिलेलं असतं की किती काळापर्यंत हे आपल्याला उपयोगात येणार आहे, कोणत्या तारखेपर्यंत हे आपण खाऊ शकतो, ही सर्व माहिती याच्यावर असते, बरोबर आहे की नाही? मग याच्यासाठी दुकानावर गेल्यावर कितीचं आहे, काय आहे, कधीपर्यंत आपल्याला हे चालू शकतं खाण्यासाठी वगैरे, ही सगळी माहिती तुम्ही चेक करायची आहे, चालेल ना?
Thank you.